पिंपळनेर शहरातील वीज खांबावर चढून लाईट बदलत असताना विजेचा धक्का लागल्याने तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना लक्षात घेत मृत तरुणाच्या नातेवाईकांनी व आदिवासी बचाव अभियान संघटनेने मृताच्या आईवडिलांना आर्थिक मदत देण्याची मागणी संबंधित ग्रामपंचायतकडे केली आहे. ग्रामपंचायत हद्दीतील विद्युत पुरवठा सुरू करणारे कर्मचारी निलेश सुरेश पवार, वय 28, राहणार धोंगडे, तालुका साक्री यांनी शरद बंडू कांबळे, वय 22, राहणार चौपाळी याला बरोबर घेऊन येथील अलकापुरी नगरात लाईट बदलविण्यासाठी आणले. या खांबावर वीज कंपनीची वाहिनी गेली होती. शरद कांबळे यास त्या वाहिनीवरून विजेचा धक्का बसल्याने तो खाली पडला. त्यास कामास घेऊन आलेले ग्रामपंचायत कर्मचारी निलेश यांनी खासगी वाहनातून ग्रामीण रुग्णालयात आणले. तेथे डॉक्टर मोहने यांनी तपासून मृत घोषित केले. याबाबत पिंपळनेर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली आहे. मृत शरद कांबळे यांच्या नातेवाईकांनी सकाळी ग्रामीण रुग्णालयात गर्दी केली. मृताला आर्थिक मदत जाहीर होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास विरोध केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर यांनी चर्चा करून नातेवाईकांना मृतदेह ताब्यात घेण्यास सांगितले. ही घटना दिनांक 8 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:30च्या सुमारास घडली असल्याचं सांगण्यात आलंय.